ए नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आमच्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे माय विश आणि आणि एम ए ए ए ए ए. हॅलो नमस्कार मंडळी, धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे तुम्हाला कळलंच असेल स्टार्टिंगवरनंच, एकदम एपिक स्टार्ट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे भामटीचं BP low झालेलं, बापरे. मला तर पहिल्यांदाच कळलं की व्हिटॅमिन डीची कमतरता झाल्यावरती BP low होतं, चक्कर येते आणि काय काय होतं बापरे. आणि भामटी सांगत होती तिला स्लाईन लावलं, स्लाईन. मला आधी वाटलं की स्लाईम का लावलं भामटीला, पण नंतर कळलं तिला म्हणायचं आहे की तिला सलाईन लावलं. तर सारखं सारखं भामटी सारखं BP low होत असतं आणि कुठलं कुठलं टेन्शन घेते म्हणे सोशल मीडियाचं वगैरे. तर मशाल तिला म्हणाले की तू टेन्शन नको घेत जाऊ, कोणाचा विचार नको करू, कोण काय बोलतं त्याचा विचार नको करू. अरे भामटे, तू ना नको नको रे बाबा, तू असलं काहीतरी करत जाऊ नको. आणि तू विचार तर नकोच नको, पण तू दुसऱ्यांना बोलायला चान्सच कशाला देते उगाचच, है ना. तू बंद कर आणि तू आपलं काय ते जॉब बीब काय करते ना, कष्ट करतेस ना, ते कष्ट कर. आणि कष्ट, एवढा पैसा दिसतो, बाप रे किती पैसा रे बापरे भामटीकडे, बापरे एवढा पैसा आम्ही कधीच बघितला नव्हता. पैसा पैसा क्यों पैसा पैसा करती है, पैसे पे तू मरती है, एक बात मुझे बतला दे तू उस रब से क्यों नहीं डरती है. टाणा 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 टाणा. अरे बापरे, ही बाई ना असं वाटतं हिला की बापरे काय तीर मारलाय आणि काय मी चावी फिरवायची आणि माझ्या हाताखाली गाड्या होत्या, अजून पण त्याच दुनियेत आहे वाटतं ही. फुल जांगा जांगा पाला खाऊन एकदम सॉलिड ह्याच्यामध्ये असते. माझ्याकडे किती पैसा आहे आणि सगळ्यांना काय पैसा दिसतो, कष्ट नाही दिसत. कसले कष्ट भामटी, हां. हे फालतू तुझं फालतू काहीही दाखवत असते, काहीही टाकत असते. मी किती हुशार आहे दाखवायला, कोणाच्याही स्टोऱ्या ढापून आणते, काहीही फालतू स्टोरी रचून सांगत असते. कोणाचे काय काचवाला बुरखाच, कधी काय दुसरंच कोणतरी ऑफिसमधला बाथरूममध्ये रडतोय, झाला त्याचं विसरली त्याला. आता नवीन नवीन काय काय बकवास घेऊन येत असते. हे तुझे कष्ट आहेत, थांब तुला बरोबर सांगते मी. आणि ना जर हे असलीच फालतूगिरी चालू राहिली ना तुझी, तर त्याच्यावरती लोकं बोलणारच. हां, मग मनाला लावून घे, नाही तर डुंगणाला लावून घे आणि कुठे कुठे लावून घे आणि स्लाईन लाव आणि काय लाव, जे लावायचं ते लाव. आता व्हेंटिलेटर हातात घेऊन फिर, आम्हाला फरक पडत नाही. तुझी फालतूगिरी बंद कर, सगळं आपोआप बंद होईल. तुला पण त्रास नको, आम्हाला पण त्रास नको. तुला होतो ना त्रास, त्याच्यापेक्षा 4 पट आम्हाला त्रास होतो तुला बघून, तुझं टॉर्चर बघून. काय बकवास करत असते, दिमागला शॉट आपली उठते आणि येते काही घेऊन आपली.
कोणाकोणाचा इथे लोकांना स्वतःचं कमी झालं आहे ते ही आणि लोकांच्या स्टोऱ्या. तू तुझं बघ ना, तू तेरा देख, तुझ्या फॅमिलीमध्ये बघ काय सियाप्पे करून ठेवले आहेत आणि काय घाण सगळीकडे नुसतं गटारं उघडली आहेत, सगळीकडे वाहत चाललंय नुसतं. ते सांभाळ आधी. आली मोठी दुसऱ्यांची दुखणी घेऊन. स्वतःचं दुखतंय ना तिथे लाव, मलमपट्टी कर. आली मोठी बकवास करते. पैसा म्हणजे पैसा म्हणजे कष्ट. तो पैसा पण तुझ्याकडेच ठेव आणि तुझे कष्ट पण तुझ्याकडेच ठेव. लोकांना नको डोक्याला शॉर्ट करून ठेवूस. आम्ही कशाला फुकटमध्ये सहन करायचं? मग उद्रेक होतो आणि मग लोक बोलतात आणि नाही सहन झालं ना तर तो तुझा प्रॉब्लेम आहे. तू तुझं बघ, तू तेरा देख आणि तिकडे जा आता, नाही तर आता ICUमध्ये भरती व्हायची बाकी आहेस. नेक्स्ट आता थोड्या दिवसांनी मी ICUमध्ये सबमिट बोलते, ॲडमिट करावं लागलं. अरे काय यार, तो बाजूवाला डॉक्टर गेला का पळून? नाहीतर काय बाजूला होता ना, बरोबर बाजूलाच राहायचा. बाजूच्या डॉक्टरकडे गेली. ज्या बाजूला डॉक्टर राहतात म्हणजे बघा काय डॉक्टर आणि काय कसली म्हणजे कसलीच या बाईने ना इज्जत नावाची गोष्ट ठेवली नाही. स्वतःची तर स्वतःची काढलीच आहे आणि काही फेकाफाकी करून आणि दुसऱ्यांची पण इज्जत काढत असते. काय ते नाटकं, काय ते हावभाव आणि काय ते असं डोळे मिचकावणं आणि तसं डोळे फिरवणं आणि काय काय ते नाकपुड्या फुगवणं. मला खरं तर आश्चर्यचकितच वाटलं, आश्चर्यचकितच आहे रिपोर्ट. मला वाटलंच नव्हतं असं बोलली जसं काय काय माहिती कसलं काय काय झालं हिला आणि काय रिपोर्टमध्ये आलं कुठला महा. आता जाऊ दे ना, कशाला भामटे तोंडातनं बाहेर काढायला लावते, कशाला ना भसायला लावते, गबस ना, फालतूगिरी करत असते. आधी एकतर आपल्याला काय झालंय तेवढं रिपोर्टमध्ये लिहिलेलं असून सुद्धा वाचता पण येत नाही वाटतं भामटेला. हां, तिकडे तिने सुरू केलं की आता मी ह्या टेस्ट केलं त्या टेस्ट केलं. मी बोलली ना तुम्हाला मंडळी, लिटरली ही भामटी आहे ना स्वतःच्याच कुठल्या तरी लाला फ्लक्झमबर्गमध्ये राहते. म्हणजे हिला असं वाटतं की हे आपण कुठंतरी तसंच आहे. हिने स्वतःची अशी इमॅजिनरी दुनिया बसवली आहे आणि तिकडे ना ही स्वतःचंच काहीतरी असं जे तिथे होतं ना ते ती इथे असं मी पण सेमच लाईफ जगते असं तिला असं वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसा आहे, ती फ्लक्झमबर्गच्या चाळीत राहते तर मी इकडच्या चाळीत राहते, तिच्याकडे तगडक तगडक आहे तर माझ्याकडे पण अगडक पगडक आहे, आणि तिची पण विटामिन डीची टेस्ट आहे तर माझी पण विटामिन डीची टेस्ट आहे, तिचे रिपोर्ट आले तर माझे पण रिपोर्ट येणार, आणि ती ज्ञान देणार तर मी पण ज्ञान देणार, आणि ती लेडीज आहे तर मी पण लेडीज आहे, तिचे लेडीजचे प्रॉब्लेम राहतात तर माझे पण लेडीजचे प्रॉब्लेम राहतात. असं म्हणजे सेम सेम असं झोनमध्ये चाललं आहे. तुम्हाला कळतंय का पॅरलल वर्ल्ड आहे यांचं. बरं नव्हतं मंडळी, आणि खरंच माझ्यामध्ये ताकदच नव्हती, मला इतकं बरं वाटत नव्हतं, चक्कर येत होती, उठलं तरी पण कसं तरी होत होतं, उठलं कीच असं चक्कर आणि डोळे मिटलं ना, डोळे मिटले तर डोळ्यासमोर अंधार. काय करू बेटे तुम्हाला काय सांगू, डोळे मिटल्यावर डोळ्यासमोर अंधारच येणार. अरे देवा, ओ गॉड, म्हणजे हे असं होतं तर म्हणून हिला असं वाटलं की आपल्याला बीपी लो झालाय. बाप रे, म्हणजे असं कोण डोळे मिटल्यावरती उजेड कोणाच्या डोळ्यासमोर येतो? डोळे मिटल्यावरती माझ्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला, डोळ्यासमोर पूर्ण अंधार. त्याच्यावरून मला कळलं मला काय होतं, मला कळतच नव्हतं. आणि मशालला जायलाच हवं होतं, त्यांना जायचंच होतं, त्यांना सुट्टी मिळतच नव्हती. अरे किती सुट्टी घेणार भाई, हां तू त्याचं म्हणजे आता गला घरी बसवूनच राहणार, त्याच्याशिवाय नाही तू दम घेणार असं वाटतंय मला. काय तर म्हणे सारखं तुझं होतच असतं ना, कधी सलाईन लावायला लागतं, सलाईन लावायला लागतं, कधी ICUमध्ये, कधी व्हेंटिलेटर, कधी टोमॅटोचं सार, कधी आत रडतायत बाहेर रडतायत, बाहेर रडतायत आत रडतायत. पप्पा आम्ही करून दाखवलं, पप्पा पप्पा नाही गप्पा, पप्पांच्या लय झाल्या गप्पा, आता गप्पा बसा पप्पा. म्हणजे सगळं असं सारखं होतच असतं, हे सगळ्या गोष्टी होत असतात. आणि आई आई असते, आईसारखं कोणीच नाही. म्हणजे रक्ताची नाती कधीच तुटत नाहीत. मी जाऊ, मी माझं चांगलं झालं तर मी जाणार, मग ही परिस्थिती सुधारली तर तुम्हाला जायचं तर जा मशाल, मी तुम्हाला कधीच अडवलं नाही आहे. बापरे, सो मच ड्रामा. या सगळ्या ड्रामामधनं त्याला म्हणजे तो आता किती सुट्ट्या घेणार आणि किती गोष्टीचा त्रास करून घेणार. म्हणजे खरंच म्हणजे काय आता त्या माणसाचं आता काय बोलावं, तो गेला. आता मला माहितीच होतं तो जाणारच जाणार, कारण किती ॲडजस्ट करणार ना, किती लांब पळणार. सोफ्यावरून कल्टी मारू शकतो, जमिनीवर बसू शकतो, तर जमिनीवर बसल्यावरती ही जमिनी तिकडे जिथे बसले तिथे कॅमेरा मारते, कारण का आता तेवढंच आता त्या घरात कुठे कुठे लपणार, लपून लपून तरी कुठे लपणार, कुठे पळणार. मग बाहेर गॅलरीमध्ये उभं राहिलं तरी पण तो तिथे तिथे पण येणार, ही तिकडे पण कॅमेरा घेऊन येणार. म्हणून तो म्हणाला की बाई झालं, बस झालं तुझे ड्रामे, मला एकच उपाय आहे की मी जातो ऑफिसला, ॲटलिस्ट तेवढं तरी डोक्याला शांतता. बस गलती हो गई मेरे से, मैं भाभी लवर था, लेकिन मैं किसी को सलाह नहीं दूंगा, कोई मत बनना भाभी लवर, जीवन में कुछ भी करना लेकिन भाभी लवर नहीं बनना. शे मशाल, आता तुझी आत्मकथा तू घेऊनच ये भावा. खरंच खूप म्हणजे ना यूथला आणि खरंच तुमच्या तिकडच्या भगतपुरी यूथ, भगतपुरी संघटना, भगतपुरी तरुण मित्रमंडळ यांना खरंच तुझ्याकडनं इन्स्पिरेशन म्हणण्यापेक्षा तुझ्या अनुभवाची खरंच गरज आहे. तू तुझा अनुभव सांग, त्याच्यावरून ते काहीतरी ठरवतील, अजून येणारी भावी पिढी काहीतरी काहीतरी त्यांचं चांगलं होईल आणि तुला त्याचं नक्की आशीर्वाद मिळतील. तर तू नक्की ही गोष्ट मनावर घे भावा, तू काहीतरी कर आता, तू बोल माझ्याकडनं चूक झाली पण माझ्या चुकीतनं तुम्ही सुधरावं अशी माझी इच्छा आहे. आणि शब्द तो ऐकलं का भामटीच्या मंडळी, तुम्ही काय काय बडबडत असते, काय तर म्हणे की काय नॉनव्हेज खाणं, पाया सूप पिणं. एक तर पाया सूपवर अख्खा व्हिडिओ छापला या बाईने, रिपीटेडली तेच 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 तेच. मी नाही खात, मला नाही आवडत, मी थोडंसंच खाल्लं, म्हणजे खूप टेस्टी झालेलं मंडळी, पण मला जास्त म्हणजे मी जास्त खाऊ नाही शकले, ते मशालाच खातात, ते त्यांनी खाल्लं, मी त्यांना म्हणले तुम्ही खा, मी थोडंसंच खाल्लं, मी थोडंसंच खाल्लं. ओके बाई, पुढे बोल, आगे बोल, आगे बोल.
पायासूप ही काळाची गरज आहे मंडळी. आता या धकाधकीच्या जीवनामध्ये, एवढं धावपळीच्या जीवनामध्ये मुंबईमध्ये आता असं पायासूप हे एक काळाची गरज आहे. काळाची गरज, ओ my God, काळाची गरज, बाप कसली कसली गरज असते आणि ही काळाची गरज आहे पायासूप पिणं. पूर्वीचे लोक काय काय चांगलं राहत होते, चांगलं खात होते, त्यांचं लाईफस्टाईल चांगलं होतं, त्यांना त्यांच्या काळाची गरज नव्हती, पण आत्ताच्या काळाची गरज आहे. मंडळी, मला खूप मोठे मोठे शब्द, म्हणजे मला म्हणजे भामटीला खूप मोठे मोठे शब्द बोलता येतात, त्याचा काय अर्थ बिर्थ काय कळो न कळो काय नाही, खूप मोठं काहीतरी बोलायचं आपलं काळाची आणि बाळाची. आणि माझ्या मुलासाठी मला उभं राहिलंच पाहिजे. मला अजिबात बरं वाटत नव्हतं, पण माझा मुलगा मला म्हणाला की आई मला भूक लागली, आई मजला भूक लागली, भूक लागली, शाळा सुटली पाटी फुटली, आई मजला भूक लागली, एवढं तो म्हणाला. आणि मला एकदम कसं तरी झालं मंडळी. आणि मला जाणीव झाली की कोणी काही बोलो, माझ्या मुलासाठी मला उभं राहायचं आहे, मला पुढे जायचं आहे, पुढे निघून जायचं आहे. अरे अजून किती पुढे जाणार यार, तुला बोलली ना, तुला सगळेजणं बोलले की चल चल आगे निकल, छुट्टा नाही, आगे निकल, आगे निकल. म्हणून काय सारखं तर किती पुढे पुढे पुढे. तू लास्ट टाईम बोलली की मी आता खूप पुढे निघून आली आहे, मग अजून अजून काय, अजून पुढेच निघते तू, कधी निघणार? निघ चल लवकर, फुट चल हट, हुर्र, पागल औरत. आणि काय भोळी बनते, मी तर नाही खाल्लं, मी तर असं काय खात नाही, मी तर असं काय हे नाही करत. अगं बाई तू एवढंसं खा ना, तर एक खून कर, 10 खून कर, खूनही तर आहेसच ना. म्हणजे काय एक त्याच्याने काय पाप कमी होत नाही किंवा सजा कमी होत नाही किंवा काय कमी नाही होत, ते तर जे केलं ते केलंच. मग तू एवढंसं खा नाही तू एवढं खा, नाही तर काय पण कर, ते तर खाल्लंच ना, हां काहीतरी हे केलंच ना तू. मग आता काय एवढंसं मी तर थोडंसंच खाल्लं, थोडंसंच खाल्लं म्हणून काय त्याच्याने काय तू काय हे नाही होत. आणि खाल्लं तर खाल्लं, त्याने खाल्लं तर त्याच्यामध्ये काय, त्याला असं दाखवण्याचा प्रयत्न करतो की तो काय म्हणजे तो रानटी आहे एकदम, आणि ही आपली एकदम सोज्वळ साजूक तुपातली घाण माशी अशी उचलून फेकतात ना, घाण सगळे तूप खराब करून टाकते तसली. काय पण तोंडाला येईल ते बडबडत असते. फळ फ्रूट मी खातच असते, फळ फ्रूट आता मी चालू केलेत. खूप नॉनव्हेज खायला सांगितले, नॉनव्हेजमध्ये खूप व्हरायटी सांगितली आहे मंडळी, खूप व्हरायटी असं मी खाणार आहे आता. हळूहळू मी चालू करते, मी जास्त खात नाही, पण आता काय करणार, खावं तर लागेलच, काळाची गरज आहे म्हटल्यावरती काय करणार. <laughs> आणि नंतर काय <laughs> मला हसायला येते मंडळी, काय हिमोग्लोबिनची शक्यता ऐकलं का तुम्ही? हिमोग्लोबिनची शक्यता, हिमोग्लोबिनची पण शक्यता असते मंडळी, एक शक्यता असते, एका शक्यतेपुरतं ठीक आहे, पण हे एवढं कमी झालं तर मग टेन्शन आहे ना, पण प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते. अरे लिमिट असते, लिमिटचं मराठी अर्थ शक्यता आहे का? ई भामटी, काय नाही झालं तुला, चल फुट. फक्त नुसतं बाहेरचं आणि काय काय चमचमीत आणि हे तर काहीतरी करून खाण्याचे सगळे तुझे नाटक आहेत तुझी. एक अशी देणार ना असं डंबरड्यात, हां सरळ ताट होणार तू. आली मोठी की मला असं झालं, तुला काहीतरी असं म्हणजे एकदम नाजूक आणि परी आणि म्हणजे असे मशाल माझ्यासाठी आता काय हे घ्यायला गेलेत हॉर्लिक्स, हॉर्लिक्स पिणार आणि मी एकदम पॉवरफुल होणार असं काहीतरी. हिला असं वाटतं की बापरे म्हणजे काय लाईफस्टाईल आहे, इतका पैसा आहे. Luxembourg in parallel world. T म्हणे, व्हिटॅमिन टी. अरे एवढं रिपोर्ट म्हणजे वाचते बिचते की नाही, की इतकी घाई असते, इतकी घाई असते कॉम्पिटिशनची की आपलं काय मनाला येईल ते बोलायचं. आणि नंतर हिला लोकं कॉमेंट करत होते, त्यांना म्हणते हो सॉरी चुकून झालं, मी चेक केलं म्हणजे ते आपलं ह्याच्यामध्ये टायपो एरर किंवा असं, पण ते टायपो एरर असा सगळीकडे कसा होईल, थंबनेलमध्ये होईल, टायटलमध्ये होईल, आणि डी आणि टी जवळ पण नाही आहे की असं पटकन असा, आणि ते सुद्धा इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये टी टाईप झाला, असं ऐसा तो नाही हो सकता ना बाबा. हे काय असं असं थोडी असतं, असं भगतपुरीला असतं का? Vitamin T, T for tomatoes. टमॅटोसाठी पैसे नव्हते, एक एक पैसा, एक एक पैसा मी जमा केला होता म्हणजे एक एक रुपया शोधून शेवटी 5 रुपये. मशालला इच्छा झालेली टोमॅटोचं सार खायला, काय सांगू मंडळी, काय सांगू. मी शेवटी टोमॅटोचं सार बनवलंच संध्याकाळी, मला त्याच्याने आठवण झाली की आज बनवूयाच, असं भामटीची जरा मजा घेऊया. आणि काय एक नंबर झालेला मंडळी, तुम्ही बघितलं ना, मी लावलं होतं माझ्या टोमॅटोचं सार ह्याच्या इन्स्टाच्या स्टोरीला, खूप यम्मी झालेलं, दिसत कसं होतं ना एकदम मस्त, एकदम लाले लाल आणि इतकं टेस्टी झालेलं ना मंडळी. पण मी एकदम व्यवस्थित आणले होते, टोमॅटो होते माझ्याकडे, काय टेन्शन नाही. टी फॉर टेन्शनची काही पण आम्हाला कसली काही डेफिशियन्सी नाही आहे, कसलेच काय नाही, ऑल वेल ऑल गुड. हिला सगळं टी फॉर टेन्शन पाहिजे, अजून अजून कमी आहे वाटतं हिला. त्याच्यानंतर एक टोमॅटो नाही आहे, टी फॉर टोमॅटो, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहे. आपण कम्युनिटी लावलेली, त्याच्यामध्ये सांगितलं आहे वेगवेगळं टी, विटामिन टी म्हणजे काय शक्यता असू शकतात, शक्यता <laughs> हिमोग्लोबिनची शक्यता, तसं विटामिन टीच्या काय शक्यता असू शकतात ते आपल्या मंडळींनी सांगितलं आहे. तर तुम्हाला त्याच्यात काय ॲड ऑन करायचं आहे, कम्युनिटी अजून आहे, तुम्ही तिथे कधीही कमेंट करू शकता, ठीक आहे. बघा तुम्ही, आणि तुम्हाला अजून काय सुचते तर कॉमेंट करा. चला आत्ता येऊया आजच्या व्हिडिओकडे. आजचा व्हिडिओ तर असला इंटरेस्टिंग आहे ना, म्हणजे मी सकाळपर्यंत विचार करत होती की आज मी बोंबड्याचाच नंबर लावते, पण मला ना थोडंसं असं एक हे होतं की मला असं वाटत होतं की बोंबड्याचं अजून काहीतरी इंटरेस्टिंग येईल, म्हणजे पॉडकास्ट करायला तर मी करूच शकते, पण तरी पण असं थोडंसं मला ना असं एवढी मी कन्व्हिन्स्ड नव्हती. आणि तितक्यात भामटी आली व्हिडिओ घेऊन. म्हटलं आज भामटीलाच पकडूया, भामटीचा व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे आजचा. आजचा बाबा. दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी. दिन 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 दिवाळी, दिन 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 दिवाळी, दिन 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 दिवाळी, उठा दिवाळी आली. आला रे आला, बोनस आला, बोनस आला, बोनस. बापरे, काय त्या बोनसचं कौतुक आणि काय ते ज्ञान देत होते. बापरे बाबा, <laughs> खरंच काय. तर आधी आपण सुरुवातीपासनं बोलूया. तर मी ऑफिसमधनं आले आणि हे रडायलाच लागले, हे रडायलाच लागले. आणि ॲक्च्युली ना काय झालं, मारविश पडला आणि मारविशला लागलं ना, तर हे म्हणजे मी आल्याबरोबर मशाल रडायलाच लागले. मी म्हटलं काही काही हरकत नाही मशाल, काही नाही, तर काय आपण काय जास्त झालं तर आपण घेऊन जाऊ डॉक्टरकडे, काय नाही लागलंच आहे ना, काय नाही, काही हरकत नाही. आज माझा मूड नाही तसं पण बाहेर जेवणाचा वगैरे, नाही तर मी अपसेट झाली असती, पण मी आज अपसेट नाही होणार आहे, कारण आज काय मला बाहेर नाही खायचं आहे किंवा मला मिळणार नाही आहे अशी मला शक्यता नाही वाटत आहे, तर त्याच्यामुळे मी अपसेट नाही आहे. नाही तर लास्ट टाईम मला मी थोडंसं म्हणजे त्याला ताप काय आलेला, मी अपसेट झालेली, माझा मूडच नव्हता आणि मग मला मूड फ्रेश करायला मशाल घेऊन गेले होते. पण आज नाही, आज तर एवढा पडला आहे, आज अक्षरशः म्हणजे असं ना रक्त आलं आणि एवढंसं तोंड त्याचं असं सुजलं, पण तरी पण मला काही वाटत नाही आहे. मी म्हणाली ठीक आहे, काही हरकत नाही आहे, काय नाही होणार, आणि एवढं काय रडायचं त्याच्यामध्ये, रडताय कशाला. आणि काय सांगू मंडळी, खरंच खूप मी ना असं ऑफिसमध्ये होती आणि माझा फोन आला आणि तेव्हाच असं झालं. आणि मग मी घरी आली ना तर मग हे रडायलाच लागले. आणि तर मी त्यांना म्हणाली, असं ही बाई हे ऑन लूप 4 वेळा म्हणाली असेल की मशाल रडत होते आणि मी मशाला म्हणाली काही हरकत नाही, काय नाही, ठीक आहे, काय नाही होतंय, काय नाही झालं, काय नाही. आणि आपण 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 नाही खंबीर राहिलो अशा वेळेला तर मग लेकरू कोणाकडे बघणार. एकतर हे ना लेकरूचं मला ना अक्षरशः हे DBSने ना नुसता असा किस पाडलाय, किस. मी ह्याच्यापूर्वी ना कधी हा वर्ड एवढा ऐकला नव्हता, म्हणजे मुलं, आपलं मूल किंवा असं म्हणजे असेच शब्द ऐकले, मुलगा बिलगी असंच हे वर्ड्सच ऐकले होते. हे लेकरू हा एक मला वाटतं DBSचा स्पेशल वर्ड आहे. आणि जो उठतो तो म्हणजे त्यांना असं काय वाटतं की आपण कुठली एकदम अशी ना मायाळू कसली गायच आहे आणि आपलं पोरगं म्हणजे वासरू म्हणजे लेकरू आहे, लेकरू आहे की डेकरू आहे की केकरू आहे नुसतं. म्हणजे इतका त्या वीट आला ना त्या शब्दाचा, नुसतं छान म्हणजे अजिबात ते ना असं आपण असं म्हणतो ना असे खूप छान असा निरागस आणि मायाळू शब्द असा अजिबात वाटत नाही तो मला. स्पेशली ह्यांच्या तोंडून ऐकून ऐकून आहे ना त्या शब्दाचा जो एक वॉर्मथ होती ना ती वॉर्मथच संपलेली आहे. नुसतं आपलं काही झालं तर आपलं लेकरू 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 लेकरूचं केकरू नुसतं के के ए ए पेपे पेपे ह्यांचं लेकरू आणि ह्या दुभत्या म्हशी. आणि काय तर आज आहे ना वासू बरस आहे, वासू बरस. अगं वासू बरस नसतं ते, वसू बारस असतं, वासू बरस म्हणे. म्हणून आहे ना खरंच रे, ज्या गोष्टीत आपलं नाही ना, आपलं नाही ना, तिथे उगाचच असं आपण काहीतरी मोठे एकदम आहोत असे सज्जन हे दाखवण्याचा प्रयत्न करू नये उगाचच. घाण ती घाणच आहे, किती पण आव आणला ना तरी पण कोण कावळ्याने पिसं लावली म्हणून मोर होत नाही. मोर कशाला कावळ्याची पिसं लावेल, मी उलटं बोलत होती म्हणजे. हां तेच समजलं ना, that is that, तसं आहे ह्याचं. मी काहीच साफसफाई केली नाही म्हणजे मी काहीच नाही केलं, कारण मला मशाल म्हणाले तू अजिबात दगदग करायचं नाही, नाही तर आजारी पडशील. अगं बाई नाजकं, मला वाटलं की आता काय डीप क्लिनिंगचा व्हिडिओ आता म्हणजे तिकडे नाही आला ना डीप क्लिनिंग, म्हणून मग इथे नाही आला, नाही तर इथे लगेचच पॅरलल वर्ल्डमध्ये चालू होतं डीप क्लिनिंग. मग असं सगळं पुसावं लागतं, पांढऱ्या भिंती येतं ना, मग तिकडे सगळं व्हाईट किचन आहे म्हणून हिच्या पण व्हाईट भिंती, पांढऱ्या भिंती, पांढरं टाईल्स वगैरे, मग त्या ती धुवून काढते. शी म्हणजे ना इतकं कसं काय कोण असू शकतं यार, म्हणजे माणसांना ना स्वतःची लायकी नाही ओळखता येत खरंच. म्हणजे काय चाललेलं असतं ना ह्या, म्हणजे ही तर नेक्स्ट लेवलचा फुगते माल. 5 दिवस सुट्टी आहे भामटीला, कोणी सुट्टी देत नाही इतकं, पण तिला मिळाली आहे सुट्टी. आणि तिचे मॅडम तिची एकदम म्हणजे ती एकदम फेवरेट आहे मॅडमची. असं नाही की आमच्या ऑफिसमध्ये अशा लेडीज नाही आहेत, दुसऱ्या लेडीज मॅरिड नाही आहेत, पण माझ्याबद्दल माझ्या मॅडमला खूप अभिमान आहे. त्या म्हणतात की तू खूप छान आहे आणि तुम्ही एवढं स्ट्रगल करतात, हिचा नवरा रात्रीचा कामाला जातो आणि म्हणून त्या माझ्यासाठी खूप म्हणजे खूप जीव लावतात मला. अरे बापरे, हिचा नवरा रात्रीचा कामाला जातो म्हणून काय खूप मोठे तीर मारतो, वा वा खूपच म्हणजे मेहनत आहे बाबा, रात्रीचं कामाला जातो. म्हणजे दिवसा जे जातात ते काय नाही त्यांचं काय नाही. हां समजलं ना, तुम्ही फालतू आहेत सगळे, काय काम बीम काय नाही करत तुम्ही, दिवस रात्र मेहनत करतात ते, फक्त रात्रीचे कामाला जातात तेच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि तेच इम्पॉर्टंट आहे, तेच संसार करतायत, तेच संसार जोडतायत, तेच संसार काय लावतायत, समजलं? हां म्हणजे रात्र इम्पॉर्टंट असते, जो रात्रीचा घरी थांबत नाही तोच खरा शूरवीर. म्हणून मॅडम हिला सपोर्ट करतात, एक्स्ट्रा सपोर्ट. आत्ता नवीन आहे तरी पण हिला देणार आहे बोनस, दिलाय दिलाय. अमाऊंट सांगू का? नको नको, ओके. ओ my God, ते बघितलं तुम्ही मंडळी? अमाऊंट सांगू का? नको नको, मशाल एकदम नको नको नको. तू अमाऊंट पण नको सांगू, तुला काय मिळालं ते पण नको सांगू, बोनस मिळाला हे पण नको सांगू, तुला काही सांगायची गरजच नाही, तू काय नको सांगू, तू नकोच सांगू, तू इथून जा, निकल ऑडियन. कसं ना मंडळी, मला अशी परमिशन नाही आहे ऑफिसचं सांगायचं, म्हणजे त्यांना माहिती आहे की मी एक थुकरट व्लॉगर आहे, पण तरी मला त्यांनी सांगितलं आहे की तू असं काही सांगायचं नाही ऑफिसबद्दल, ऑफिसचं सांगायची मला परमिशन नाही आहे. आता एवढं तर सांगितलं, आता सगळ्यांना कळलं की तुला ती मॅडम फेवर करते, हां तुझा नवरा रात्रीचा जातो म्हणून.
रात्रीचा कामालाच जातो ना का मॅडमकडे जातो, भाभी जी घर पे है, नक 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 नक. Once bhabhi lover always a bhabhi lover. <laughs> तर काय सांगता येत नाही, म्हणून मॅडम खुश असतील बाबा. आता काय बोलायचं ना असल्या लोकांना, म्हणजे काहीही सांगतात यार हे लोक, काय अर्थ आहे काहीच्या बोलण्याला? हां, नंतर बोलणार तर बोलणार की बोलते म्हणून फालतू असं बोलते मला तसं बोलते, पण तुम्ही आहातच तसले ना, तुमची इन्फॉर्मेशनच तसली. असं कोण असतं का असल्या गोष्टींवर फेवर? त्या मॅडमला माहिती आहे का कोणाच्या घरात काय चाललं आहे, कोण खरं आहे कोण खोटं आहे कोण जेन्युइन आहे? तुमच्या घरचे सियाप्पे माहिती आहे, तुम्ही गटराची झाकणं उघडलेत ते माहिती आहे? आले मोठी स्वतःची तर स्वतः त्या मॅडमची पण घालवते कशाला ना. त्या मॅडमला ना हा व्हिडिओ पोचवा आणि हिची ना माझे जे पॉडकास्ट आहेत ना ते कोण आहे ती मॅडम तिच्यापर्यंत पोचवा, कोणाला माहिती असेल तर. हिची ना चांगली होऊ दे, नाही सांगायचं तरी पण येऊन बसते इकडे. मला बोनस मिळाला, मला मॅडम असे बोलले, बाकीच्यांना काय वाटेल जे बिचारे खरोखर जेन्युइन आहेत आणि त्या मॅडम ती त्यांना काय हे नसेल करत कारण त्यांचा नवरा रात्रपाळी करत नाही म्हणून, हां त्यांना काय वाटेल? आली मोठी काहीतरी सांगत असते फालतूपणा. आणि अकाउंटला पैसे अकाउंटला येणार, अकाउंटला येणार नाही तर काय कुठे येणार आणि कुठे येणार? का स्वतःची जा ना, जा ना, फालतू बडबड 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 काही बकवास आपलं बसायचं आणि बोलत बसायचं येड्यासारखं. आणि काय मशालला मिळतो बोनस, मशालचं मशाल सांगतील, मशाल मग चालू झालं. मी आता म्हणजे मला आतापर्यंत तर नाही मिळाला, म्हणजे मला नाही माहिती, मी आता नवीन जॉईन झालो ना. अरे हा कधी नवीन जॉईन झाला? आतापर्यंत तर आपल्याला माहिती होतं भामटी नवीन जॉईन झाली, पण हा पण आता म्हणजे टेबल पुसायचं सोडून आता दुसरीकडे गेला का अमेरिकन टेबल पुसायला? हां तिकडे गेला. आणि मग तिथे आता इथे पण काही लोकं म्हणतात की त्यांना काहीतरी 1000 रुपये वगैरे असं. बापरे, 1000 रुपये सॉलिडच आहे. कष्ट बाबा, पैसे पैसे मिळतात, पैसे मिळायला पण कष्ट. हा पैसा उगाचच दिसत नाही, 1000 रुपये उगाचच दिसत नाही, किती कष्ट करावे लागतात. काय काय बोलत असतात. अरे बाबा भगवान उठा ले रे, ये क्या है, मतलब यूट्यूब से उठा ले, किसको किसको भेज के रखा है यहाँ पे. सच में यार दिमाग खराब हो गया मेरा तो भी. आणि काय न्यू जॉईन झालं म्हणे, हा ह्याने पण नवीन जॉब जॉईन धरला. आणि मग आता हा अमेरिकन काहीतरी करतो, तर अमेरिकामध्ये असं दिवाळी वगैरे नसते, तर अमेरिकेतलं तिथे नाही मिळत. पण मग आता बघूया याला क्रिसमसला मिळतो का, क्रिसमसला मिळेल मग काय रे, देणार ना क्रिसमसला? ह्याला नाही मिळत, ह्याला नाही असले बॉस मिळत, ह्याच्यावर तरस ते ह्याचा बॉस नाही म्हणत का तुझी बायको दिवसा कामाला जाते म्हणून? अच्छा म्हणजे फक्त नाईटवाल्यांनाच, हां बरोबर, ही रात्री गेली तर मग त्याचा बॉस पण थोडा खुश होईल, तरस खाईल त्याच्यावरती. मोठेपणा करण्याचं पण एक काहीतरी स्टँडर्ड असतं ना. हे काय आहे म्हणजे कसला मोठेपणा करतायत, हे काय दाखवतायत, काय सांगतायत? म्हणजे तुला बोंबलीला हे सांगायचंय, हे दाखवायचंय की बापरे आम्हाला बोनस मिळाला आणि तुला नाही मिळाला, तुझ्या इथे काही बोनस बिनस नाही आणि मला 1000 रुपये मिळाले. आणि तुम्ही विचार करा, ज्या माणसाला 1000 रुपये बोनस म्हणून दिले जातात त्याची आमच्या स्पीचलेस मंडळी, म्हणजे खरंच मला काही कळतच नाही आहे. म्हणजे हे लोक स्वतःची बढाई सांगायला येतात की स्वतःची काढून घ्यायला येतात की स्वतःची लायकी दाखवायला येतात? असं कोणाच्या पगाराबद्दल, कोणाच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलू नये, पण जर समोरची व्यक्तीच तो चान्स देत असेल, ते असं काहीतरी बोलून, म्हणजे तुम्ही मला सांगा मंडळी की कोणाला 1000 रुपये बोनस मिळतो आत्ताच्या जमान्यात? 1000 रुपये. एनिवेज, त्यांची श्रीमंती त्यांना लखलाभ. आणि 1000 रुपयामध्ये किती टमाटर येतात ते बघा आणि ते घ्या आणि व्हिटॅमिन टीची कमतरता दूर करा. ह्या दिवाळीला तुमची व्हिटॅमिन टीची कमतरता दूर हो, हीच मी या भामटीसाठी दिवाळीच्या शुभेच्छा जाहीर करते आणि आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल आणि भेटू आपण नवीन पॉडकास्टमध्ये उद्या नवीन विषयासोबत, नवीन कॅरेक्टरसोबत. कोण असेल, 2 कॅरेक्टर आहेत, बघूया आता त्यापैकी एक कोणाचा नंबर लागतोय. सो सी you tomorrow. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.